येऊ कशी कशी मी देवाला ओ, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला ओ, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला ओ, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. सकाळी उठता काम धंदा, सकाळी उठता काम धंदा, पोरा सोरांचा एकच पिंगा, पोरा सोरांचा एकच पिंगा. सकाळी उठता काम धंदा, पोरा सोरांचा एकच पिंगा, पोरा सोरांचा एकच पिंगा. चहा पाण्याचा एकच दंगा, चहा पाण्याचा एकच दंगा, पाणी तापलंय आंघोळीला, पाणी तापलंय आंघोळीला, पाणी तापलंय आंघोळीला, न येऊ कशी कशी मी देवाला. पाणी तापलंय आंघोळीला, न येऊ कशी कशी मी देवाला. पाणी तापलंय आंघोळीला, न येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. दुपारी स्वयंपाकाची घाई, दुपारी स्वयंपाकाची घाई, भाजीपाला आणायचा बाई, भाजीपाला आणायचा बाई. दुपारी स्वयंपाकाची घाई, भाजीपाला आणायचा बाई, भाजीपाला आणायचा बाई. स्वयंपाकाला उशीर होईल, नवरा येईल जेवायला, नवरा येईल जेवायला, नवरा येईल जेवायला. येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. नवरा येईल जेवायला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. मध्यान्नाची वेळ झाली, आया बाया झाल्या गोळा, आया बाया झाल्या गोळा. मध्यान्नाची वेळ झाली, आया बाया झाल्या गोळा, आया बाया झाल्या गोळा. गंमत जम्मत गोष्टी रंगल्या, 4 वाजल्या चाला. गंमत जम्मत गोष्टी रंगल्या, 4 वाजल्या चाला, 4 वाजल्या चाला.
चार वाजल्या चाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. चार वाजल्या चाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. झाल्या बाई तिन्ही सांजा, गुराढोरांचा एकच. झाल्या बाई तिन्ही सांजा, गुराढोरांची एकच घाई, गुराढोरांची एकच घाई. काम करुणी जीवबाई दमला डोळ्या, काम करुणी जीवबाई दमला, डोळे लागले झाकायला. काम करुणी जीवबाई दमला, डोळे लागले झाकायला, डोळे लागले झाकायला, डोळे लागले झाकायला. आणि येऊ कशी कशी मी देवाला, डोळे लागले झाकायला. आणि येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. सर्व जन्म असाच गेला माझ्या कधी ना कामी आला. सर्व जन्म असाच गेला माझ्या कधी ना कामी आला, माझ्या कधी ना कामी आला. त्याच्यासाठी देह मी झिजला, त्याच्यासाठी देह झिजला, आता रडते कर्माला हो, आता रडते कर्माला हो, आता रडते कर्माला हो. येऊ कशी कशी मी देवाला, आता रडते कर्माला हो. येऊ कशी कशी मी देवाला, आता रडते कर्माला हो. येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. म्हातारपणी जीव हा दमला, लागून बसला दमानी खोकला. म्हातारपणी जीव हा दमला, लागून बसला दमानी खोकला, लागून बसला दमानी खोकला. दान धर्म कधी न केला, दान धर्म हा कधी न केला, यमदूत येतील न्यायाला हो, यमदूत येतील न्यायाला. दान धर्म हा कधी न केला, यमदूत येतील न्यायाला, यमदूत येतील न्यायाला हो, यमदूत येतील न्यायाला, यमदूत येतील न्यायाला हो. येऊ कशी कशी मी देवाला, यमदूत येतील न्यायाला हो. येऊ कशी कशी मी देवाला, यमदूत येतील न्यायाला हो. येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला हो. येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला, येऊ कशी कशी मी देवाला. धन्यवाद. माझा अभंग कसा वाटला ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि धन्यवाद.